नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. प्रधानमंत्री आवास योजना म्हणजेच महाराष्ट्र घरकुल योजना. आता महाराष्ट्राकरिता फडणवीस साहेबांनी 20 लाख घरे गरजू कुटुंबांसाठी ही मंजूर करून घेतलेली आहे. कोणाकडून? पंतप्रधान श्री मोदी साहेबांकडून आणि आपले ग्रामीण कृषी व कृषी विकास मंत्री श्री चव्हाण साहेबांकडून. तर आता गरजू कुटुंबांना आणि जे पात्र कुटुंब आहेत अशा सर्व कुटुंबांना 20 लाख घरे हे मंजूर झालेले आहेत. तर तुम्हाला मोफत घर मिळणार आहे. तर त्यासाठी काय काय कागदपत्र लागणार आहेत? तर यासाठी तुम्हाला 13 प्रकारचे कागदपत्र लागणार आहेत. तर 13 प्रकारची कागदपत्रे कोणती आहेत आणि त्यासाठी तुम्हाला काय काय करावं लागेल, कागदपत्र कशी गोळा करायची आहे, कागदपत्र कुठून कशी गोळा करायची आहे, काय काय लागणार आहेत, यासाठी मी मोठा व्हिडिओ अपलोड केला आहे. लवकर जा आणि मोठा व्हिडिओ बघा आणि कागदपत्र तयार करा.